नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पुढच्या 24 तासात ऊन, वारा, वादळी पावसाचा अंदाज. हिमालय पर्वतरांगांमध्ये नव्यानं एक पश्चिमी झंझावात सक्रिय असल्यामुळे देशातील इतर भागांमध्ये सुद्धा याचा परिणाम पाहायला मिळतोय. मध्य भारतापासून दक्षिण भारतापर्यंत नव्यानं कमी दाबाची प्रणाली निर्माण होत असल्यामुळे वाऱ्यांच्या दिशामध्येही सातत्यानं होणारे बदल सध्या नोंदवण्यात येत आहेत. इथं महाराष्ट्रात पश्चिम, उत्तर, मध्य प्रांतापासून विदर्भ आणि मराठवाड्यापर्यंत प्रत्येक भागात वेगळं हवामान पाहायला मिळतंय. विदर्भामध्ये सध्या उन्हाचा तडाखा वाढला असून इथं तापमानाचा आकडा 40शी पार गेलाय. पुढील 24 तासामध्ये ही तापमानवाढ कायम राहणार असून राज्याच्या मैदानी भागांमध्ये यामध्ये सातत्य दिसून येईल. परिणामी सातारा, सांगली, कोल्हापुरात तापमानवाढ अपेक्षित आहे. याचवेळी पश्चिम महाराष्ट्राच्याच भागांमध्ये कमी दाबाच्या पट्ट्याच्या परिणामामुळे दिवस मावळतीला गेल्यानंतर पावसासाठी पोषक वातावरण तयार होताना दिसत आहे. मध्य महाराष्ट्र, विदर्भ वगळता दक्षिण आणि पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ वातावरणासह काही भागांमध्ये अवकाळीचा तडाखा पुन्हा बसण्याचा इशारा जारी देखील करण्यात आलेला आहे.